गटविकास अधिकारी यांच्या निष्क्रियतेचा निषेध. संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीने गोड जेवणाचा 14व्याचा कार्यक्रम. मंठा तालुक्यातील गटविकास अधिकारी 13 दिवस उलटूनही सुरू असलेल्या आंदोलनाची दखल घेत नाही. ही बाब लोकशाहीची थट्टा करत आहे. प्रशासन झोपेत आहे का की मुद्दाम जनतेकडे पाठ फिरवत आहे? या निष्क्रिय आणि अक्षम प्रशासनाला जागा करण्यासाठी आज संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीने थेट 14व्याचा कार्यक्रम साजरा करत तीव्र निषेध व्यक्त केला. या कार्यक्रमात गटविकास अधिकाऱ्याच्या फोटोला हार घालून, अगरबत्ती पेटवून आणि गोड जेवण ठेवून त्यांना गोड झोपलेले संबोधित टोला लागवण्यात आला. हा फक्त निषेध नव्हे, तर प्रशासनाचा मुर्दांड संवेदनावरचा चपराक होता. संभाजी ब्रिगेड स्पष्टपणे सांगितले की आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहोत, पण जर प्रशासनाने अजूनही कानाडोळा केला तर संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने उत्तर देण्यात येईल. प्रशासनाने जर वेळीच जागे होऊन आंदोलनाची दखल घेतली नाही तर संभाजी ब्रिगेड या निष्क्रिय व्यवस्थेला खडबडून जागा करण्यासाठी पुढील टप्प्यात अधिक तीव्र आंदोलन करणार, असा इशारा देण्यात आला आहे.